जय जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या या नव्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला माहीत असेल आम्हाला आता मंगळवारपर्यंत सुट्टी आहे, त्याच्यामुळं vlog तर खतरनाक बनणारच आहे इथं. आणि आत्ताच दिदीन मी गावात गेलेलो. कालच्या व्लॉगमध्ये तर पतंग आणलीच शंभून मी, पण आत्तासुद्धा पतंग आणायची म्हणून आम्ही गावात गेलेलो. थांबा तुम्हाला दाखवतो.
अभी मजा आएगा ना।
आता ही दोन पतंग आणल्या ती आणि कालचं आहे शंभ्याचं शंभ्याच्या घरी असेल.
ओके.
ही दोन आत्ता आणले ती. आणि आपण परत जाऊ दुपारनं पतंग उडवाय. शंभ्यान मी आता पतंग उडवाय चाललोय. तुम्ही बघितलं असेल सकाळी आणलेलं आहे पतंग.
ओके.
हे बघा शंभ्या मागे आहे. आणि आपण उडवू आता पतंग. कालच्या व्लॉगमध्ये म्हणलं तुम्हाला पतंग उडवून दाखवतो. चल की शंभ्या, इथं नाही तिकडं. आता उडवू पतंग. ही बघा शंभ्या आत्ताच पळायला लागलं. इथं उडवू पतंग. वारं तर सुटायला लागले. शंभ्या तर इकडं मी वर घालवतो, मग दोघं बारी बारी तुझं पण आणायचा. मित्रांनो ही बघा पतंग आत्ता उडवतोय. तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये सांगितलेलंच पतंग दाखवेन. पतंग आत्ता काय दिसेना कॅमेराला सुद्धा, उन्हात उडवत असल्यामुळे का नाही मला माझं तोंडच दिसतंय. धाग्याच्या दिस जेव्हा आपण जळण. आ बघा दिसतंय का पतंग, केवढंसं दिसायला लागलंय. आणि स्वरी पण आहे आत्ता माझ्यासोबत.
उडावतो. पाचशे निघाला, पॅन्ट भरलाय.
बदलून येतो मी आता. लय टाईट टाईट व्हायला लागले. ही जीन्स घालायची आपल्याला सवय नाही जात. तुम्हाला दिसत असेल पतंग कसं उडतंय, खतरनाक उडायला लागलाय पतंग. दर शांब्या आता तुझ्याकडं, शांब्याकडे देऊन टाकले आता पतंग. पतंग कॅमेऱ्यात दिसतंय का बघा, बघा दिसलं का? फुल झूम
इधर सर.
बघा. शांब्या खाली येऊन देऊ नको तेवढं र. बघा पतंग. जातो आता घरी, पॅन्ट बदलून येतो. लय आवडती या. मित्रांनो आता पॅन्ट बदलली मी आणि चाललोय. पतंग बघा इकडं उडतोय. जातो आता शांब्यापाशी. मित्रांनो स्वरा पण आली आहे, पण पतंग उडवतोय आता आम्ही. जा शांब्या तुझं पण घेऊन या.
शिवम दादा, शिवम दादा तिथनं बघत होता तिथं.
मित्रांनो त्या दिवशीचा यो कार्यकर्ता आहे शाळेतला, आणि स्वर इकडे दिले आत्ता पतंग. स्वरा उडवती सध्या तर पतंग.
ए पडाय नाही.
आणि शांब्या गेलाय त्याचं पतंग आणाय. म्हणलाय विश्वास आहे ना तुला, घेऊनच येतो पतंग. गेले शांब्या आता पतंग आणाय, मग पेज पण लढवीन आम्ही.
अरे कहना क्या चाह.
मित्रांनो आता आम्ही तिथं उडवायचं सोडून इकडं आलोय पतंग उडवाय.
पाचशे आणि चिकट चिकट.
लय नको वापरू, आणटीच आहे. आणि सरी बसली बघा. आता मगाच हत्यार थांबलंय ती कुट्टी करायचं म्हणून मी इकडं आलोय.
सगळ्यात फास्ट फास्टर बाई.
फास्ट फास्टर बाई
हा, म्हण की हा इकडं धरा. हा, सगळ्यात आळशिक बहीण म्हणायचं.
गबस.
नहीं।
फास्टर.
कणीस कणीस घ्यायला आलोय मी. आण दे की एक कणीस वाशे.
मध्ये टाक, काय पण टाक तुझ्याबद्दल ब्लॉग मध्ये.
कुठलं? हा
काय कर
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर तसं होऊ शकत.
होत रिपोर्ट मारल्यावर तीनदा. आता मी साक्षी इकडून कंस घेतले ती दोन आणि घरी जाऊन आता भाजतो ती कंस लगेच. तुम्ही सांगा चुलीवर भाजू का गॅसवर? कमेंट करा आत्ताच्या आत्ता कमेंट करो. तुम्हाला दिसते असतेली माझ्या हातात कंस आहे ती, पण मी आता चुलीवर भाजणार आहे ही कंस. चाललोय आता मी चूल बघू, धूर निघतोय अजून. पिटू का नको सांगा दोन मिनिटाच्या आत.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा।
बर पिटू आपण आता चूल. ही जळान आता एवढं आपण कलेक्ट केलंय चूल पेटवाय. आता चूल पेटवाय ही पण लागल. मग आता ही पण आणि एक माचीस पण लागल.
बघती बघती कुठे? होय, द्या की तिच्याकडे फोन.
माचीस घेऊन आता आपण बाजू कंस चुलीव. आता चूल पेटवतो, थांबा. मित्रांनो, आता सुरा बिरा आणलाय. सुऱ्यात असं कणीस गुपासतो आणि भाजतो. सामग्री टाकली आता चुलीत, थांबा चूलच पेटवतो दोन मिनिटात. जाळ तर लागलाय चांगला. कणीस सुवायचं आता भाजायला लागले. भेटू आता कणीस भाजून झाल्यावर. ठेवलंय आता कणीस चुलीवर भाजायच्या आता उपसून. एक कणीस झालंय मस्तपैकी भाजून आणि दुसरं टाकलंय भाजाय.
एका कडेला घेतो सगळं, वाईस ठेवतो असं. झालंय आता भाजून काढतो बाय. आणि ही वाईच मी टेस्ट केली आणि आत्ता भाजून काढले. ब्रँड झाले तर आता कंस भाजून. मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथं सं संपू. बाय. लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा आणि बाय.